नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. शहरासह ग्रामीण भागातील वाड्या वस्त्यातील शेतकऱ्यांसाठी विकास सोसायटी हा अर्थकारणाचा कणा असतो. वैयक्तिक हेवे दावे, राजकारण बाजूला ठेवून शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वसामान्य शेतकऱ्यांचे सोसायटीच्या माध्यमातून आर्थिक हित जोपासावे, असे प्रतिपादन SANGLI जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी केलं. ते ढाणेवाडी, तालुका कडेगाव येथील श्री वेताळेश्वर विकास सोसायटीच्या उद्घाटन समारंभाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी अपर्णाताई देशमुख, विश्वतेज देशमुख, SANGLI जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष दत्तूशेठ सूर्यवंशी, तहसीलदार अजित शेलार, SANGLI जिल्हा बँकेचे तालुका विभागीय अधिकारी सुधीर पाटील, ॲडव्होकेट विशाल मोहिते, राजाराम गरुड, माजी नगरसेवक संदीप गायकवाड, जयसिंग घारगे प्रमुख उपस्थित होते. पुढे बोलताना देशमुख म्हणाले की, मला जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून देताना ढाणेवाडीचा सिंहाचा वाटा या गावातील प्रत्येक कुटुंबाशी, देशमुख कुटुंबियांशी आपुलकीचे नाते आहे. जिल्हा परिषद अध्यक्ष असताना जे सांगेल ते काम पूर्ण केलंय. लवकरच शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायमचा निकाली निघणार आहे. त्यामुळे मंजूर झालेल्या विकास सोसायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी सर्वांगीण हित जोपासावे. जिल्हा बँकेच्या माध्यमातून लागेल ती मदत करण्याची ग्वाही देत श्री वेताळेश्वर सोसायटीचे उद्घाटन झाल्याचे संग्रामसिंह देशमुख यांनी जाहीर केलं. तहसीलदार अजित शेलार, SANGLI जिल्हा बँकेचे कडेगाव तालुका उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील, चेअरमन बाळासाहेब धनवडे, विकास माने, वैशाली धनवडे यांनी मनोगते व्यक्त केली. आभार शिवाजी ढाणे यांनी केलं. यावेळी माणिकराव पोळ, रोहित पाटील, हनुमंत कदम, विलास अभंग, महेश पवार, चंद्रकांत पाटील, संतोष माने, बिरू मस्के, अनिल जगताप, अशोक मुळीक, ईश्वर मुळीक, विशाल सूर्यवंशी, आनंदराव मोरे, श्रीकांत सूर्यवंशी, व्हाईस चेअरमन महेश जानकर, हनुमंत ढाणे, चंद्रकांत जानकर, मिथुन जानकर, दादासाहेब माने, सागर सूर्यवंशी, सयाजी चव्हाण, अमोल जानकर, अमोल गोरड, संपत माने, दशरथ जानकर, गणेश ढाणे, रोहित पोकळे, मारुती हांडे, वैशाली धनोडे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिलांसह ढाणेवाडी ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, seven star news.